आज आपण एकदम सोप्या पद्धतीने खुसखुशीत साबुदाणा बटाट्याचे पापड कसे बनवायचे हे बघणार आहेत. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पापड बनवण्यासाठी इथं मी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला अगोदर चांगला दोन वेळा धुवून घ्यायचा आहे. भरपूर पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि दोन वेळा साबुदाणा धुवून घ्यायचा. ते पहा इथं मी दोन वेळा साबुदाणा धुवून घेतलेला आहे चांगला. तर लगेच आता त्याच्यामध्ये आपल्याला परत पाणी घालायचं आहे. साबुदाणा बुडून इतपत पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि झाकण ठेवून रात्रभर साबुदाणा भिजत ठेवायचा, म्हणजे मस्त साबुदाणा भिजतो. ते पहा मी साबुदाण्यावर झाकण ठेवून रात्रभर साबुदाणा भिजवून घेतलेला आणि मस्त साबुदाणा भिजलेला आहे, छान फुलला आहे सुद्धा, मऊ झालेला आहे. तर साबुदाणा आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊया आणि ह्याच्यामध्ये घालण्यासाठी आपण बटाटे कापून घेणार आहेत. तर इथं मी तीन बटाटे घेतले, तर अर्धा किलो बटाटे इथं हे त्याच्या अगोदरच मी साल काढून घेतलेले. बटाटे सोललं की लगेच पाण्यात टाकायचं, म्हणजे काळं पडत नाही. लगेच आपल्याला बटाटा कापून घ्यायचे, बारीक त्याच्या फोडी कापून घ्यायच्यात आणि पाण्यामध्येच ठेवायच्या फोडी, बाहेर ठेवलं तर लगेच बटाटं काळं पडतं. ते पहा अशा पद्धतीने आपल्याला बटाटा कापून घ्यायचं आहे. तर इथं मी सगळं बटाटं कापून घेतलेलं आहे. तर सगळे ह्या फोडी आता दोन वेळा चांगल्या धुवून घ्यायच्या आणि परत त्याच्यामध्ये पाणी घालून थोड्या वेळासाठी आपण बटाटा बाजूला ठेवून देऊया. साबुदाणा आणि बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण लगेच आता गॅसवर पाणी गरम करायला ठेवणार आहेत. कढईमध्ये मी अगोदरच चार कप पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता गॅस चालू करून आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. एक कप साबुदाणा आणि अर्धा किलो बटाटं, त्याच्यासाठी चार कप पाणी गरम करायला ठेवायचं. त्याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे पाणी पटकन गरम होतं. पाणी गरम होते तोपर्यंत आपण साबुदाणा बारीक करून घेऊया. सगळा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला मस्त मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. थोडासा साबुदाणा आहे त्यामुळे मी एकदमच सगळा घातलेला आहे, जास्त असेल तर दोन वेळा बारीक करून घ्या. मिक्सरच्या भांड्यात साबुदाणा काढून घेतला की त्याच्यात एक कप पाणी घालायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. लागलंच तर परत त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि चांगलं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर हे पहा इथं मी मस्त मिक्सरला बारीक करून घेतलेले आणि अगदी थोडंसं जाडसर ठेवलेले, जास्त त्याची पेस्ट केली नाही. आणि नंतर त्याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी घातलेलं. तर मी एवढा साबुदाणा बारीक करण्यासाठी दीड कप पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये. साबुदाणा बारीक करेपर्यंत पाणीसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. तर लगेच आता त्याच्यावरचं झाकण काढायचं आपल्याला आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे.
आज आपण ह्या पापडमध्ये जिरे वगैरे काहीच घालणार नाहीत. काही ठिकाणी उपवासाला जिरे खातात, काही ठिकाणी खात नाहीत. तर हे पापड आपण उपवासाला सुद्धा खाऊ शकतो. त्यामुळे फक्त ह्याच्यामध्ये आपण आज मीठ घालणार आहेत. आज फक्त आपण मीठ घालून पापड बनवणार आहेत. मीठ घातलं की लगेच त्याच्यामध्ये बारीक करून ठेवलेला साबुदाणा घालायचा आणि एकसारखं त्याला हलवीत राहायचं. गॅस एकदम बारीक ठेवायचा इथं आणि एकसारखं त्याला हलवीत राहायचं. ते पहा अशा पद्धतीने गॅस बारीक ठेवायचा म्हणजे त्याच्यामध्ये गाठी होणार नाहीत. बारीक केलेला साबुदाणा गरम पाण्यामध्ये घातलं की लगेच घट्ट व्हायला लागतं ते. तर हे पहा दोन मिनटामध्येच मस्त घट्ट झालेलं आहे मिश्रण. तर इथं आता गॅस बारीकच ठेवायचा आणि दोन तीन मिनटं साबुदाणा शिजवून द्यायचा. तोपर्यंत बटाटा बारीक करायला घ्यायचं. तर मी बटाटा कापल्यावर अगोदर दोन वेळा चांगलं धुवून घेतलं आणि नंतर त्याच्यात पाणी घालून बाजूला ठेवून दिलेलं. तर लगेच आता आपण सगळ्या बटाट्याच्या फोडी पाण्यातून काढून मिक्सरच्या भांड्यात घालूया. बटाटा आपल्याला अगोदर बारीक करून ठेवायचं नाही. साबुदाणा शिजत ठेवल्याच्या नंतरच आपल्याला बटाटा बारीक करायला घ्यायचं आणि बारीक करून घेतल्याबरोबर बटाटा लगेच आपण जे अगोदर साबुदाणा शिजत ठेवलेला त्याच्यामध्ये वाटायचं. एक मिनटं जरी तुम्ही बटाटा बारीक करून ठेवलं तर लगेच काळं पडतं. त्यामुळे मिक्सरला बारीक करून घेतल्याबरोबर आपण जे अगोदर साबुदाणा शिजत ठेवलेला त्याच्यामध्ये वाटायचे. तर मी बटाट्यामध्ये एक कप पाणी घालून बटाटा चांगला मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर लगेच आपण आता साबुदाण्यामध्ये ओतूया आणि लगेच आपण हे चांगलं एकजीव करून घेऊया. तर मी अगोदर साबुदाणा बारीक करण्यासाठी दीड कप पाणी घातलेलं आणि बटाट्याच्या फोडी बारीक करण्यासाठी एक कप पाणी आणि अगोदरच आपण सुरुवातीला चार कप पाणी गरम करायला ठेवलेलं. तर हे अडीच कप आणि ते चार कप, साडेसहा कप पाणी आपल्याला एवढ्यासाठी लागलेलं आहे. ते पहा मी सगळं छान एकजीव करून घेतलेलं आहे आणि मस्त झालेलं आहे मिश्रण. हे मिश्रण आपल्याला जास्त घट्ट करायचं नाही आणि जास्त पातळ नाही. तर इथं आता गॅस बारीक करायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे पाच ते सहा मिनटासाठी. मध्ये दोन दोन मिनिटांनी झाकण काढायचं आणि मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं, नाहीतर ते वरती जाऊ शकतं. तर हे पहा मी सहा मिनटं त्याच्यावर झाकण ठेवलेलं आणि मध्ये मी तीन वेळा झाकण काढून छान हलवून घेतलेलं आहे आणि मस्त मिश्रण आपलं शिजलेलं आहे आता. तर लगेच आता आपण याचे पापड बनवायला घेऊया. त्याच्यासाठी इथं मी एक प्लास्टिक टाकलेलं आहे आणि प्लास्टिकला तेल वगैरे काही लावायचं नाही. एक कपडा घ्यायचा वल्ला करून आणि त्याने चांगलं प्लास्टिक पुसून घ्यायचं अगोदर आणि त्याच्यावर अशा पद्धतीने आपल्याला पापड बनवायचे आहेत. पापड बनवताना जास्त जाड नाही ठेवायचे आणि जास्त पातळ नाही. हे पापड वाळल्याच्या नंतर मस्त पातळ होते, त्यामुळे बनवताना थोडेसे जाडसरच ठेवायचे.
आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळे पापड बनवून घ्यायचे आहेत. अगदी पटापट होते. तर इथं मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत. हे पापड आता आपल्याला दोन दिवस चांगले उन्हामध्ये वाळून घ्यायचे. उन्हामध्ये पापड वाळून घेतल्यामुळे भरपूर दिवस टिकतात, बिलकुल खराब होत नाहीत. हे पापड बनवायला खूप सोपे आहेत आणि खायला एकदम भारी लागतात. हे तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता आणि उपवास नसन तरीसुद्धा बनवून खाऊ शकता. दोन दिवस मी पापड चांगले वाळून घेतलेले आहेत. एक दिवस पापड मी फॅनच्या हवेला सुकवून घेतले अगोदर आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर उन्हामध्ये टाकलेले आणि मस्त कडक वाळून घेतलेले आहेत. पापड चांगले कडक वाळून घ्यायचे, त्यामुळे भरपूर दिवस टिकतात आणि तळताना मस्त फुगतात सुद्धा. पापड जर चांगले वाळून नाही घेतले तर जास्त दिवस टिकतसुद्धा नाहीत आणि तळताना चांगले फुगतसुद्धा नाहीत. त्यामुळे पापड नेहमी छान वाळूनच घ्यायचे उन्हामध्ये. तर थोडेसे पापड मी तुम्हाला तळून दाखवते किती मस्त फुगत आहेत. त्याच्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात पापड सोडायचा. आणि हे पहा किती छान पापड फुगलेलं आहे. तीन चार पट जास्त पापड फुगलेलं आहे आणि मस्त खुसखुशीतसुद्धा झालेलं आहे. थोडेसे पापड मी असेच तळून घेते. आणि तुम्हाला जर हे पापड बनवायला उन्हामध्ये जागा असेल तर तुम्ही उन्हामध्ये सुद्धा हे पापड बनवू शकता. नसन जागा तर एक दिवस हे पापड फॅनच्या हवेला सुकवून घ्यायचे आणि मग दुसऱ्या दिवशी ताटात वगैरे घालून उन्हामध्ये ठेवू शकता. तर हे पहा मी थोडेसे पापड तळून घेतलेले आहेत आणि किती मस्त पापड फुगलेले आहेत तुम्ही बघू शकता. चार पट पापड फुललेला आहे आणि खूप खुसखुशीत आणि हलके झालेले आहेत. खायलासुद्धा तेवढेच भारी लागते हे पापड. कधी बनवले नसले तर अशा पद्धतीने तुम्ही साबुदाणा बटाट्याचे पापड नक्की बनवून बघा आणि कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.